Lokparivartan news live, लोकशाहीचा बुलंद आवाज.
काँग्रेसचे नेते डॉक्टर एम आर क्यातमवार व मुनीर पटेल यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. या दरम्यान शालेय विद्यार्थ्यांचे रक्तगट तपासणी शिबिरही संपन्न झाले. काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते मान्य श्री डॉक्टर एम आर क्यातमवार साहेब व काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष मुनीर पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त वसमत शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने शेख अलमुद्दीन यांच्या वतीने दिनदर्शिका 2024चे प्रकाशन करून शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत रक्तगट तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. महात्मा फुले विद्यालय व निजामुद्दीन कॉलेज वसमत येथे हे शिबिर संपन्न झाले. या कार्यक्रमास डॉक्टर एम आर क्यातमवार साहेबांनी विद्यार्थ्यांना कोरोनाचा नवा व्हेरियंट JN.1 विषयी कशी काळजी घ्यावी व निरोगी आरोग्य कसे ठेवावे याबद्दल मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास तक्षशिला शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष माजी उपनगराध्यक्ष रियाजुद्दीन कुरेशी, माजी नगरसेवक रविकिरण वाघमारे, माजी नगरसेवक खालिद शाकीर, माजी नगरसेवक नदीम सौदागर, माजी विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष अ तोहिद अ वहीद, अल्पसंख्याक विभाग मान्य शहराध्यक्ष हारून दालवाले, पत्रकार अमुन उल्ला खान पठाण, संदीप गायकवाड, रियाज पठाण, मिर्झा सजाद बेग, मुजाहिद इनामदार, जावेद खाजी, सैफू अंकल यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.